हे नाथ नारायण वासुदेव, हे कृष्ण गोविंद हरे मुरारी.
जन्माला निघाली आहे. चला, आपण कृष्ण जन्म बघूया.
आता आम्ही कृष्ण जन्माला चाललोय. बापरे, कधीपासून निघून तयार आहोत, पण पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. तुफान पाऊस पडतोय आणि आता आम्ही निघालोय. मला वाटतं रिक्षात बसेपर्यंत आम्ही भिजणार आहोत. आता आलो बघा, सगळी श्रीकृष्णाची तयारी. प्रत्येक गोष्ट बघा, हे सगळं सजवायला, ही सगळी देवाची भांडी घासायला. आज ती महिनाभर साफसफाई घराची करत होती, सगळं भांडी घासत होती, सगळं सगळं करत होती आणि एकटी करते.
धक्का लागता होय चूर.
बाकी कामाला वगैरे अशी बाई घेते.
अरवार क्षणमात्रे.
तिला कोणाचं आवडत पण नाही केलेलं, तिचं ती करत ते भरपूर करते. तिला देवाचं खूप वेड आहे.
धक्का लागता होय चूर की
देवळातून काही ती लवकर हलत नाही, कुठे पाया पडायला जाईल तर.
कंसे शस्त्र उपसले, देवकीच्या मानेवर.
किती छान बघा तयारी. अगदी शिरल्या शिरल्या असं सगळं बघितलं की मस्त वाटतं. उपवास सोडायला आम्हाला दीड दीड वाजतो, पण पोटात भुकेचा कणही म्हणजे असं वाटतच नाही अजिबात. आणि बाहेर पाऊस पडतोय, एवढा मांडव वगैरे घातलाय, त्यातून पाणी गळतंय, एवढा पाऊस पडतोय.
म्हणे येऊन लक्ष द्यावे.
हे बघा, वारा तेवढाच सुटलाय. अगदी कृष्ण जन्माला मला वाटतं वारा पाऊस असं वाटते. आता 4-5 मिनटंच आहेत कृष्ण जन्माला. प्रत्येक म्हणजे वाक्य अगदी स्पष्ट वाचते, अगदी बरोबर तिचं झालं पाहिजे सगळं.
बाबा रे, सॉरी.
तुमच्या हृदय गोकुळी शांती यशोदेजवळी सेजे तोडला वनमाळी फुला.
हे घ्या जरा.
4 मिनिटं हो, सांगितलं तिला.
डबे आहेत आणि ते बाकी प्रसाद वगैरे.
ब्रह्मानंद म्हणे. हे किती मिनिटं राहिली बघ.
5, 4 मिनिटं, 4 मिनिटं.
दोनच उघडले.
आता 4-5 मिनटं राहिलेत. आता ती पूर्ण वाचून घेते आणि मग शेवटच्या 12च्या आधी 2 मिनटं पूर्ण पुस्तक करते.
आता फोटो
आता सगळं झालं. आता कृष्णाला काढून धुवून वगैरे आपल्या आंघोळ घालून म्हणजे पाळण्यात ठेवलं.
मुकुट म्हणून लावणार.
आता त्याला ते सगळं त्याचं आपलं मुकुट वगैरे असं सगळं घालायचं.
हा टाळ घ्या ना, घ्या ना.
छोटूसाच कृष्ण आहे, पहिल्यापासूनच आहे. आमची आजी कृष्ण जन्म करायची, त्यानंतर आता मामी
मुद्दाम नाही घेणार.
हा हा मामाचा मुलगा दुबईवरून आलाय.
अरे जोड्याने
हा जोडा, दोघं नवरा बायको.
हो, पाहिला मध्ये एकदा मी गेला पाहिलेलं आहे.
सबस्क्राईब करा मग.
मी तुझं बघत होतो.
देवा, पाऊस आला तो आला.
बाळा जो जो रे
मार्गी नेताना
श्रीकृष्णा मेघ निवारणा शेष धावला तक्षणा उंचावूनी फणा बाळा जो जो रे रत्न जडित पालक जळके अमोलिक वरती पौडले कुळतिळक वैकुंठ नायक बाळा जो जो रे
हालवी यशोदा
सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षती सुरव
जन्मांतरी
कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार बाळा जो जो रे विश्वव्यापी हा बाळक दुष्ट दैत्यांत प्रेमळ भक्तांचा पाळक श्री लक्ष्मी नायक बाळा जो जो रे विश्वपाजाया पूतना येता घेईल प्राणा शकटासुरासी उताना पाडील लाते जाणा बाळा जो जो रे उकळा बांधिता मातेने राम श्री कृष्ण यमलार्जुनांचे.
ह्या कृष्णावर लाह्या टाकताना ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः.
आता सगळे जेवण वाढण्याची तयारी. बघा भाज्या किती होतात, तेवढी माणसं येतात. हा, आता एवढी भाजी, एवढी एवढी खीर. कोणी नाही आलं किंवा काय तेवढ्यांना भरून देते. सगळ्यांना सांगते त्यांना डबे घेऊन या. आता तिने खीर दिली, संध्याकाळी आम्ही खाल्ली, काल सकाळी खाल्ली. आता नैवेद्य भरला. सगळीकडे तुझे देव आहे ते बघा किती माणसं, तेवढी माणसं खीर पुरी जेवण घेऊन जातात.
तू माझा नाही आला ताई. नाही आला? नाही, तू पाठवलं नाहीस मला. ते नेट बंद ठेवलंयस का? बघते ना.
चला निघू.